तरी श्रवणी करोनी गो धरोनी गोडी, वीर रसे घातले उडी, तयाची तुटेल भवबेडी, दास दत्त वदतसे.
या ठिकाणी कवीश्वर म्हणजे दास दत्त आणि त्यांनी सांगायला लागले, ग्रंथाचे कवी करते त्यांनी म्हणतात बाबा हे ग्रंथ गोडी आहे, किती गोड आहे, अमृतापेक्षा जास्त गोड आहे. अमृत पिल्यानंतर अमर होता, तसं एक एक शब्द असणार, एक एक ओवी अमृताप्रमाणे आहे. आणि जन्माला आल्याच्या नंतर सगळ्यांना एकाची प्राप्ती आहे, देवाची प्राप्ती व्हावं, मोक्ष मिळावं, मुक्ती मिळावं, याच्यासाठीच आपलं जन्म आहे. जन्माला आला आल्याच्या नंतर जनावराप्रमाणे जगला आणि मरून गेला, फायदा काही नाही. माझी ओळीमध्ये निघाले, कोट्यांशी जन्म घेतलेला आहे आणि जन्म घेऊन त्याला त्या जन्मामध्ये जर देवाची प्राप्ती झाली नाहीये, जनावरांमध्ये आपल्यामध्ये काय फरक आहे? मग मोक्ष मिळून घ्यावं, देवाची प्राप्ती करून घ्यावं. असं नाही बाबा संसार करू नका असं म्हणले नाही. साधू संतांनी बरेच ठिकाणी संत वाङ्मयामध्ये सांगितलेलं आहे, संसारी असावे असुनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारामध्ये राहा नारळाप्रमाणे, वल्ल नारळ एक राहते आणि वाळलं नारळ एक राहते. आणि वाळलं नारळ मधलं असणार गोबर ते जीव आहे. बघा, वाळलं नारळ फोडा, खोबर एकीकडे टप्पर एकीकडे पडते. टप्पर संसार आहे, मध्ये खोबर असते, गुंड असते, पण टपराला चिटकून राहत नाही. ते साधू संत. आपण वल्ले नारळ मंदिरात बसतो आपण, सगळं चित तिकडच राहते. खिकरीनं किती बी काढा खोबराला, पण चिटकूनच राहते. जन्माला आल्यानंतर आपल्याला ज्या कामासाठी जन्माला आलो ते काम झालं तरच या जन्माचा फायदा आहे, नाहीतर काहीच फायदा नाही. कवीश्वर म्हणायला लागलेले आहे, बाबा हे ग्रंथ मोक्षाची प्राप्ती करून देणार आहे, हे ग्रंथ देवाची प्राप्ती करून देणार आहे, हे ग्रंथ मुक्ती मिळवून देणार आहे. संसारामध्ये काम केल्यानंतर युक्ती मिळेल, मुक्ती मिळेल, पण मुक्ती मिळत नाहीये. मुक्ती मिळवून देण्याचं काम हे ग्रंथ करत आहे आणि अमृतापेक्षा गोड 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 आहे. आणि बघा, हे ग्रंथ तर गोडच आहे, पण वाचणारे बी लय गोड दिसायला लागले. चला.
इति श्री पद्मपुराणे पातालखंडे शेषवत्नमानंदे रामाश्वमेध शत्रुघ्न मोर्चा श्री त्रिषष्ठाध्याय गोडा. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. मागील अध्याये शत्रुघ्न कुसे पाडिला मूर्छायमान सकळ सेना जाये पळून प्राण रक्षणा लागोनी.
आता या ठिकाणी पुन्हा दुसऱ्या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. हर अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी अगोदर देवाला नमस्कार केलेला आहे. मी सुरुवातीला सांगितलं, गणरायाला नमस्कार करणं, माईबापाला नमस्कार करणं, गुरुला नमस्कार करणं कशासाठी आहे? कोणतंही काम करत असताना आपलं कुळदैवत आहे आणि त्याला नमस्कार करून जर कार्य केलं तर ते कार्य सिद्धीला जाते. आणि जर आपण नमस्कार न करता जर गेलं, माणूस जाते पण काम होत नाही. लोक म्हणतात गेलो बक्कळ, बरेच लोकांना घेऊन गेलो, काम झालं नाही. का झालं नाहीये? जे काम करायचं होतं ते केलाच नाही. बघा, बक्कळ पोती चालू आहे, पोती चालू असताना येवा वाटालय हो, पण काय करा म्हणलं, तिकडलं सुधरू देणार नाही. सुधरू देणार चाललंय ते नाही बाबा, तुझ्या अंगातलं पाप येऊ देणार चाललंय. ज्याच्या अंगामध्ये ताप आहे त्याला अन्न गोड वाटत नाही, ज्याच्या अंगामध्ये पाप आहे त्याला देवाचं नाव गोड वाटत नाही. बरेच ठिकाणी पुराणामध्ये सांगतात, पोतीला येऊन झोप नका. झोपनात लोक मला दिसायला दोनदा दोनदा चहा पाजले कसं झोपतील म्हणून. आता चहा पिऊन झोपत असेल तर किती बैमान असेल लोक बघा. असं बोलायला लागले. सांगतात, ओ कुश असणारा पराक्रम करायला लागला आणि त्या ठिकाणी सैन्याने बघितले, बघितल्याबरोबर सगळ्यांना भीती वाटली, भय वाटलं, असं बोलायला लागलेले आहे.
ऐसे कथा कथन निवेदिले, आता पुढे का वाहिले से वसायना कथिले तोची तुम्हा सांगेना.
हो. शेष भगवंतानं वत्सायनाला सांगितलेलं आहे आणि तेच मी सांगायला लागलो. माझ्या मनचं नाही, पद्मपुराणामध्ये. आणि कधी बी असणार सांगणाऱ्या वक्त्यानं मनचं सांगू नये, गादीनं शाप देतो. एक तर संत वाङ्मयामध्ये असावं, 18 पुराणामध्ये असावं, 4 वेदामध्ये असावं, शास्त्रामध्ये असावं, संत वाङ्मयामध्ये नाही. एखादा मोठ्या लोकांना सांगलेलं तर असावं. मंच कधी सांगू नये. आपलं मंच तयार करून सांगलं तर गादीनं म्हणते तुझ्या मंच सांगला तू तू कर्म भोगावं लागते.
मंच सांगून यांनी म्हणायला लागले, बाबा पद्मपुराणामध्ये असलेलं मी सांगायला लागलो, मी सांगायला लागलो असं म्हणण्यापेक्षा देवाने सांगून घ्यायला लागलेलं आहे आणि देवानच करून घ्यायला लागलेलं आहे. मी अगोदर सांगितलो, देवाशिवाय काही चालत नाही आणि काही करू शकतच नाही. आता एवढ्या लांबून आले त्यांनी, यांनी पोथी वाचितात, याचा अर्थ यांनी वाचित नाही, यांना मध्ये बसलेला देव बोलून घेतलेलं आहे आणि वाचवायला लागलेलं आहे. आता मी शहापूर माझं गाव कुठं आणि हे चिकना कुठं आहे आणि काही सोयरीकीचं संबंध नाही, काहीच नाही, काही देणं नाही घेणं नाही. 4 वर्षापासून इथं राहतो. का त्या महादेवाला काय वाटलं आणि काय त्या देवाला कळालं की तेवढ्या लांबून येऊन बघा, वर्षातून 300 कीर्तन करतो, कोण्या गावात 8 दिवस सप्त्याला राहत नाही, महिनाभर इथं राहतो, ते मी भिक्षा मागून. म्हणजे हे भगवंताला माहित आहे, करून घ्यायचं आहे, त्यांना करणार आहे, आपल्या हातात नाहीये. बघा इथं पोथी सांगायला मी बसलो आहे, वाचवायला यांनी बसले, इथं करून घेणार तो आहे आणि इथं झाल्यानंतर घरी नेणार कोण आहे? सरपंच देव आहे. आणि घरी नेल्यानंतर झोपू घालणार कोण आहे? देवच आहे. आणि झोपल्यानंतर सकाळी उठवायला लावणार कोण आहे? देवच आहे. उगा विचार करा, उठवायचं विसरलं तर लोक उचलतात आपल्याला. म्हणजे का एवढी ताकद आहे. त्यांनी सांगतात, ओ देव करून यायला लागलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी हे केलेलं नाहीये आणि सगळं असणारं भगवंताचं, माझ्या गुरुचं, साधू संतांचं कृपा आहे. पुढची कथा गोड आहे, सगळ्यांनी न झोपता ऐका असं बोलायला लागले.
शत्रुघ्न पडता रणांगणी सुरताला युद्धा लागुनी, तैसाची पुष्कर उठोनी लवावरी आला पै.
शत्रुघ्नाला वेशून पडल्याबरोबर पुष्कर म्हणजे भरताचा मुलगा आला. आल्याच्या नंतर लवावर त्यांनी शस्त्रप्रहार करायला लागले. आता हे दिसायला दोन लहानच आहेत, त्यांनी भरपूर आहेत, अक्षोणी सैन्य आहेत, बलाढ्य बलवान आहेत आणि त्यांच्या भागात हनुमंतराया, सुग्रीवराया, शत्रुगुण असणारे बरेच सैन्य बलाढ्य आहेत. हे दोनच मुलं असणार त्यांना जर्जर करायला लागले. कशामुळे करायला लागले? सत्य होते. कशामुळे करायला लागले असं म्हणतात, हे सुद्धा त्याच कुळातले होते. सूर्यवंशाच्या कुळामध्ये त्यांना थांबवायची ताकद कोणाची नाही का, त्यांचंच रक्त लागतंय. म्हणजे हे त्यांच्या रक्तातले त्यांना जर्जर करायला लागले.
राजा.